10 जूनला राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन आहे. या दिनाच्या निमित्ताने राष्ट्रीय अध्यक्ष ajitpawar यांच्या पक्षामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस हे विलीन होणार का, हे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार का, हा प्रश्न सुटणार आहे असं बोललं जातं. खासदार supriyasule यांनी पंतप्रधान narendramodi यांनी दिलेला आदेश पाळून आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचं म्हणणं सादर केलेलं आहे. आता त्या उद्या परतणार आहेत भारतामध्ये. त्यानंतर त्या ठरवतील की आपल्याला नेमकं काय करायचं, म्हणजे आपल्याला शक्ती प्रदर्शन करायचंय की शरद पवारांच्या प्रती आपल्याला भक्ती प्रदर्शन करायचंय, अजितदादा पवार यांच्यासोबत जायचंय, वर पंतप्रधान narendramodi यांच्या मंत्रिमंडळामध्ये आपल्याला मंत्री म्हणून समाविष्ट व्हायचंय, काय करायचं आपल्याला. आणि शेवटी कसं आहे की कार्यकर्ते काय म्हणतात हे जाणून घ्यायचंय आणि त्यानुसार त्या म्हणे निर्णय घेणार आहे. आता एकूणच बघा, sharad Pawar यांचं राजकारण हे भल्या भल्यांना कळालेलं नाही, त्यांच्या मनामध्ये काय असतं. त्या दृष्टीने आता sharad Pawar यांनी मी निवृत्त झालेलो आहे, पुढच्या पिढीने ठरवायचंय वगैरे वगैरे असं सगळं जरी भासवत असले, संभ्रमात पडावं प्रत्येकाने असं जरी मुलाखतींमधून बोलत असले तरी त्यांनी जे युक्ती कार्ड खेळलेलं आहे ते मात्र विचार करायला लावणार आहे. ते मुख्यमंत्री devendrafadanvis, पंतप्रधान narendramodi, गृहमंत्री amitshah यांना देखील ते कसं यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, सोनिया गांधी परदेशी वंशाच्या आहेत असं म्हणत काँग्रेसमधून बाहेर पडले, राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. आता काल ज्या वेळेला असं एक पत्र लिहिलं गेलं इंडिया आघाडीच्या वतीने, कुणाला, पीएमओ ऑफिसला, पंतप्रधान narendramodi यांना काय पत्र लिहिलं गेलं की तुम्ही विशेष अधिवेशन घ्या, pakistan वर केलेली कारवाई वगैरे, हे ऑपरेशन सिंदूर यामुळे जे काही प्रश्न आम्हाला विचारायचे आहेत त्यासाठी आपण एक खुली चर्चा केली पाहिजे संसदेच्या पटलावर. मग जिथे ज्या वेळेला हा फक्त द्विपक्षीय प्रश्न आहे, काश्मीरचा प्रश्न आहे, अतिरेक्यांनी जे काही अमानुष कृत्य केलेलं आहे त्या संदर्भातला प्रश्न आहे, मग एकूण भारत सरकारचं जे काही धोरण आहे किंवा त्यांनी जी काही केलेली कारवाई आहे त्या कारवाईच्या समर्थनार्थ काँग्रेस सगळे पक्ष उतरलेले आहेत आणि आता अजून चर्चा झाली पाहिजे म्हणून आग्रह धरणारं एक निवेदन काल सगळ्या पक्षांनी दिलं, त्याच्यावर इंडिया आघाडीतल्या एका पक्षाच्या खासदारांच्या सह्या नाहीयेत किंवा एकाही प्रतिनिधीची सही नाहीये. तो पक्ष म्हणजे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस, ज्याचे 8 खासदार आहेत, पत्र नाहीये. सुप्रिया सुळे ज्या अगदी कसं म्हणत होत्या, राज आणि उद्धव एकत्र येणार या बातमीमुळे माझ्या अंगावर काटा आलेला आहे, मी त्या दोघांनाही फोन केलेला आहे. मग तुम्ही जर बहीण भाऊ म्हणजे आता दादा मुख्यमंत्री झालेला मला पाहायचं असं म्हणणाऱ्या सुप्रिया सुळे आता केंद्रामध्ये मोदी मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट होणार का, याचे सगळे प्रश्न आता चर्चेले जातात. ज्या वेळेला पवार कुटुंबामध्ये कलह निर्माण झाला, डोक्याला डोकं लागलं, सत्ता, अहंकार, महत्वाकांक्षा, ED, IT, सीबीआयच्या धाडी, हे सगळे प्रश्न कुटुंबामध्ये चार भिंतीच्या आत ज्या वेळेला चर्चेला आले आणि त्यावेळेला अजित पवार यांनी बंड करायचं ठामपणे बोलून दाखवलं आणि त्यांनी ते 23 जुलैला त्याप्रमाणे त्यांनी केलं 2023. आणि हेच सुप्रिया सुळेंना खटक की आपला पिता ज्याच्या छायेखाली अजित पवार वाढले, मोठे झाले, आता ते आमदारांची इतक्या मोठ्या प्रमाणात खरेदी करतील आणि मुख्यमंत्री होण्याच्या ईर्ष्येने ते शरद पवारांनाच दगा देतील असं वाटलं नव्हतं, परंतु त्यांनी तो जर दिलेला आहे मग लेक म्हणून आपल्याला दाखवायचा आहे, बापाचा नाद करायचा नाही असं बजावलं होतं सुप्रिया सुळे यांनी. काय झालं नंतर, म्हणजे ज्यावेळेला पंतप्रधान narendramodi यांनी नॅशनल काँग्रेस पार्टीला नॅचरल करप्ट पार्टी असं म्हटलं होतं, त्यावेळेला सुप्रिया सुळे यांनी काय प्रचंड असा असंतोष व्यक्त केला. आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी हे अशा प्रकारे जे काही केलं जात आहे मोदी सरकारनं प्रचंड टीका केली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकसभेला ज्या पद्धतीने यश मिळालं ते विधानसभेमध्ये गेलं कुठं हा प्रश्न ज्या वेळेला पडला त्यावेळेला उत्तम जानकर सारखा मारकडवाडी कुठलं ते आहे ठिकाण, तिथे कसं मतदान कमी पडलेलं आहे, जरी निवडून आलेलो असलो मी तरी ईव्हीएम मध्ये घोटाळा झालेला आहे, त्याच्यामुळे मोठं जन आंदोलन उभं करायचं ठरवलेलं होतं. दुसऱ्या दिवशी शरद पवारांनी देखील तिथं सभा घेतली होती. मग राहुल गांधी आज सुद्धा तोच प्रश्न उपस्थित करत असताना आता शरद पवार, सुप्रिया सुळे वगैरे यांना आता ईव्हीएम संदर्भात काही बोलायचं नाहीये, जिथं देशभर म्हणे चळवळ चालणार होती, पण ती तशी काय चाललेली नाही, ती एकदम अचानक थंड झाली. हे नेमकं काय? शरद पवार हे कोणत्या पद्धतीचं राजकारण करतात? आता त्यांना ज्या वेळेला असं दिसलेलं आहे की जयंत पाटील यांची इच्छा आहे मुख्यमंत्री devendrafadanvis, ajitpawar त्यांना अगदी गुदगुल्या करत बोलवायला तयार आहेत, मोठं पद द्यायला तयार आहेत, पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून निधी तर दिलेलाच आहे, जे पाहिजे ते लाड करायला ते तयार आहे, मंत्रिपद द्यायला तयार आहे. मग आता त्यांनी भाजपमध्ये जायचं का राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांकडे जायचं, कुठं जायचं? मग आता या सगळ्या परिस्थितीमध्ये जर आपल्याकडे कुणीच राहणार नाही, आपले जे 10 आमदार आहेत त्या आमदारांना वाटतंय, आता उत्तम जानकरांनी तर बोलून दाखवलं की जयंत पाटील जिकडे, आम्हालाही असं वाटतं की एकत्र आले पाहिजे. हे जर सगळं असं होणार असेल आणि आपण कराडला ज्या वेळेला म्हणजे विधानसभेचा निकाल लागला 23 नोव्हेंबरला, 24 नोव्हेंबरला आपण कराडमध्ये पोहोचलो होतो, त्यावेळेला शरद पवारांनी बोललेलं जे वाक्य होतं ते असं होतं की काही नाही झालं, ते निकाल लागलेला, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जायचंय असं म्हणून ते बोलले होते. आता काय झालेलं आहे, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. अशा वेळेला त्यांनी असं एक कार्ड जे असं खेळलेलं आहे ते भावनिक कार्ड आहे की सुप्रिया आता तू निर्णय घे, तू आता नेता झालेले आहे, कार्यकारी अध्यक्ष आहे, खासदार आहे, उत्कृष्ट संसदपटू म्हणून 6-8 वेळेला पुरस्कार मिळालेला आहे आणि आता राष्ट्रीय स्तरावरचा नेता म्हणून तू काही वैभव जे प्राप्त केलेलं आहे, आता तू निर्णय घेऊ शकते. मग आता पुन्हा कसं येतं की कौटुंबिक कलह, मग कसं एकत्र आलं पाहिजे वगैरे वगैरे ते सगळं बोललं जातं. आता रोहित पवार यांना देखील वाटतं की आता निर्णय झाला पाहिजे, अमुक झालं पाहिजे, तमुक झालं पाहिजे. म्हणजे दोन्ही गटातल्या लोकांना काय केलेलं आहे शरद पवारांनी, त्यांना कामाला लावून दिलेलं आहे. हे एकत्र आले तर कार्यकर्त्यांची इच्छा होती, त्या दोन्ही पक्षातल्या नेत्यांची इच्छा होती. माझं काय, मी आता सगळ्या संस्था सांभाळतोय, सल्ला द्यायचं काम करतोय, रयत शिक्षण संस्था असेल, वेगवेगळे विद्या प्रतिष्ठान असेल, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल वगैरे वगैरे सगळीकडे मी आहे सल्ला द्यायला. मग त्या सल्ला देत असताना त्या व्यासपीठावर मुख्यमंत्री devendrafadanvis येऊन बसतात, अगदी वानखेडे स्टेडियमवर देखील येऊन बसतात आणि मग ते स्तुती करतात. sharad Pawar हे कसे नेते, एक्सप्रेस अड्डामध्ये मुलाखत दिली devendrafadanvis यांनी आणि ते असं म्हणाले की बघा राजकारण कसं करावं, जरी पराभव झाला तरी आपलं काम थांबवायचं नसतं, विजय मिळाला तर थांबवायचंच नसतं, हे शिकावं कुणाकडून तर ते शरद पवारांकडून. म्हणजे आता मुख्यमंत्री devendrafadanvis यांना आता किती स्तुती करावी शरद पवारांची तेवढी कमीच असं वाटायला लागलेलं आहे. काय कारण आहे? त्याचं कारण असं आहे की दिल्लीमध्ये 8 खासदारांची गरज आहे, पुढे मागे काही होऊ शकते.
बिहारची निवडणूक आहे वगैरे, त्याच्यानंतर narendramodi यांचं जे आसन आहे, जे 240 का 42 भाजपचे फक्त खासदार आहेत, बाकीच्या सगळ्या कुबड्या घेऊन जे काही सरकार आहे त्याच्यामध्ये छोटे छोटे सगळे लागणार आहेत. आता 8 खासदार म्हणजे संख्या कमी नाही. आणि शरद पवारांना काय साध्य करायचं आहे? मोदींबरोबरची जी त्यांची जी मैत्री, म्हणजे फक्त पुण्याला लोकमान्य पुरस्कार देण्यासाठी बोलवणं असेल. अलीकडे जे झालेलं आहे अखिल भारतीय मराठी संमेलन दिल्लीमध्ये, तिथे काय झालेलं आहे, एकमेकांना खुर्ची दिलेली आहे, एकमेकांना पाणी कसं सर्व केलं गेलेलं आहे. मग मोदी हे कसं आहे, फोटो पाहिजे ना, फोटो बातमी झाली पाहिजे. मग त्याप्रमाणे बाटलीतलं पाणी काढलं, ग्लासामध्ये ओतलं त्यांच्या शरद पवारांच्या. हे सगळं जे आहे ही मैत्री. पुन्हा त्याच्यामध्ये मैत्रीचा एक घट्ट धागा आहे आणि त्या घट्ट धाग्याचं नाव आहे गौतम अदानी. मग आता गौतम अदानीसाठी किती करून किती नाही, शेवटी उद्योजक पुढे आला पाहिजे, हे त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मग ह्या सगळ्या ज्या देणग्या आहे, CSR fund आहे, अमुक आहे, तमुक आहे, तमुक आहे, तमुक आहे, आणि शरद पवारांचा तो अधिकार आहे. म्हणजे बजाज कुटुंबामध्ये कलह झाला होता त्यावेळेला शरद पवारांनी मध्यस्थी केली, अंबानी कुटुंबामध्ये कलह झाला त्यावेळेला मध्यस्थी केली होती. आता अदानींना जर मोठं करायचं आहे, त्यांना धारावीचे सगळे सगळे तो मोठा भूखंड द्यायचा आहे, 1000 एकर पर्यंत मुंबईची जागा द्यायची आहे, काय त्यांना अडथळा आला नाही पाहिजे. मग मुख्यमंत्री eknathshinde आहेत का, चला भेटू, बोलू, सामाजिक प्रश्नावर चर्चा करू, ती सगळी चर्चा झाली. आता पुन्हा काल परवा एक निर्णय आलेला आहे मंत्रिमंडळाचा, त्याचाही स्वागत केलं पाहिजे, त्याच्या विरुद्ध काही बोलायला नको. हा जो धागा आहे तो देखील जपायचा. म्हणजे शरद पवारांची युक्ती बघा, त्यांची जी प्रतिमा आहे, म्हणजे राजकारणातलं वारं कोणत्या दिशेने वाहतं ते जर कुणाला एकाला कळत असेल तर त्याचं नाव आहे फक्त Sharad Pawar, असं प्रमाणपत्र narendramodi यांनी दिलेलं. संपुआचं ज्या वेळेला सरकार होतं मनमोहन सिंगांचं, त्या 11 वर्षामध्ये ज्या वेळेला हे मुख्यमंत्री होते गुजरातचे narendramodi, त्यांना एकच आधार होता, तो होता शरद पवारांचा. मग आता त्या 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 आपल्या त्या घनिष्ठ मित्रासाठी आपल्याला मदतीला जायचं आहे. पुन्हा आपण जो पक्ष स्थापन केलेला आहे त्याची अशी शकलं व्हायला नको, म्हणून ते सगळे नेते एकत्र आले पाहिजे, तो पक्ष एकत्र आला पाहिजे. लोकसभा निवडणुकीमध्ये जो स्ट्राईक रेट आपण दाखवून दिला होता की सेक्युलर, धर्मनिरपेक्ष, आणि मग कसं चाललेलं आहे, तुम्ही भटकती आत्मा म्हणा नाही तर काय म्हणायचं ते म्हणा, महाराष्ट्रातली जी जनता आहे ती आमच्या बाजूने आहे, आणि हे दाखवून दिलं होतं लोकसभा निवडणुकीत.
विधानसभेला गणित फसलं. ते जर फसलं नसतं तर आज काही निर्णय घेण्याची वेळ आली नसती. परंतु वेळ पाहून राजकारण बदलावं लागतं आणि ते बदलण्याचा अधिकार हा राजकारण्यांना सगळ्यांनीच दिलेला आहे, सगळ्यांनीच मान्यता दिलेली आहे. मग त्याच्यामध्ये sharadpawar अपवाद कसे असतील? म्हणजे जे काही 6 दशकांचं जे काही त्यांचं जे राजकारण आहे, म्हणजे त्यांचे गुरु स्वर्गीय यशवंतराव चव्हाण लोकनेते, ते देखील एकेकाळ कुंपणावर शेवटी शेवटी त्यांना राहावं लागलं होतं की काँग्रेसमध्ये इंदिरा गांधींकडे परत जायचंय की काय करायचं, अशी त्यांची अवस्था झाली होती. उशिरा इंदिरा गांधींनी त्यांना प्रवेश दिला. मग आता sharadpawar यांना त्या अर्थाने आता कुंपणावर राहण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. आपल्याला सगळं साध्य झालं पाहिजे आणि आपण सगळ्यांचं भलं करत करत राजकारण करतोय आणि शेवटी आपण एक बुजुर्ग दिग्गज म्हणून आपलं स्थान देखील तेवढंच बळकट राखतोय, हे शरद पवारांना दाखवून द्यायचं आहे आणि त्या दृष्टीने ते यशस्वी झालेले आहेत. आणि मग त्यांच्या या युक्ती कार्डाला कुणाचा आक्षेप असायचं काहीच कारण नाही, असंच म्हटलं जाणार. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.